सर्व दिव्यांग बांधवांनी ई रिक्षाचा फॉर्म भरायचा असेल तर लवकरात लवकर भरून घ्यावे, कारण की ई रिक्षाची तारीख ही सहा फेब्रुवारीचा आहे. अवघे पंधरा दिवस फक्त आपल्याला फॉर्म भरण्यासाठी दिले आहे. पण ज्या दिव्यांगांनी आणखी पण फॉर्म भरले नसेल त्या दिव्यांगांनी फॉर्म लवकरात लवकर भरून घ्यावे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे जो ई रिक्षाचा फॉर्म आपण भरतो त्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, म्हणजे कागदपत्र कोणकोणते लागणार आहे आणि ही कागदपत्र तुमच्याकडे असणे खूप गरजेचे आहे, तेव्हाच तुम्ही हा फॉर्म पूर्णपणे भरू शकता. तर त्यासाठी डॉक्युमेंट तुम्हाला कोणकोणते हवे आहे आणि हा फॉर्म आपल्याला ऑनलाईन भरायचा आहे. तुम्हाला भरता येत नसेल तर तुम्ही ऑनलाईन म्हणजे सायबर कॅफेवर जाऊन अवघे पन्नास रुपये देऊन फॉर्म भरू शकता. आणि कोणताही दिव्यांग असो त्यांनी हा फॉर्म भरायचाच आहे, कारण की दिव्यांगासाठी खूप मोठी संधी आहे हा फॉर्म भरण्यासाठी. तर आपण त्या फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागतात ते बघणार आहे. पहिलं तर म्हणजे अर्जदाराचा फोटो. तो फोटो आपल्याला अर्जदार जो दिव्यांग असेल, जो फॉर्म भरणारा असेल त्याचा एक फोटो लागणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अर्जदाराची साईन, म्हणजे जो दिव्यांग असेल त्याची साईन, एक तर ब्लाइंड असेल त्याचा अंगठा लागणार आहे आणि जो दिव्यांग अस्थिव्यंग मूकबधीर असेल तर त्याची साईन लागणार आहे. तिसरं म्हणजे आपल्याला लागणार आहे जातीचा दाखला, ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला लागणार आहे मित्रांनो, जो पण दिव्यांग असेल त्याचा. चार नंबरचा आहे आपल्याला मित्रांनो अधिवास पुरावा, म्हणजे डोमिसियल लागणार आहे मित्रांनो आपल्याला चार नंबरचा डॉक्युमेंट. हे डॉक्युमेंट तुम्ही एक तर लिहून ठेवा, नाहीतर तुमच्या लक्षात राहत असेल तर लक्षात ठेवा. चौथं म्हणजे निवासी पुरावा. निवासी पुरावा आपण एक म्हणजे आधार कार्ड देऊ शकतो, दुसरं म्हणजे इलेक्शन कार्ड देऊ शकतो. या दोनपैकी आपल्याला एक लागणार आहे, ते आधार कार्ड किंवा इलेक्शन कार्ड या दोनपैकी आपण एक ठेवू शकतो. सहा नंबरचं म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र, जे केंद्र शासनाने आपल्याला यू डी आय डी प्रमाणपत्र दिलं आहे, डिसेबिलिटी सर्टिफिकेट, केंद्र शासनचं म्हणत आहे मित्रांनो, मी जुनं नाही म्हणत आहे. केंद्र शासनचं यू डी आय डी प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे, ते आपल्याला इथे गरजेचं आहे. त्यानंतर सात नंबरचं आहे मित्रांनो U D I D card. U D I D card असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला मी वारंवार सांगितलं, ज्या दिव्यांगांनी आणखी पण U D I D card काढले नसेल त्या दिव्यांगांनी लवकरात लवकर U D I D card काढून घ्यावे, कारण की प्रत्येक योजना ही यू डी आय डी कार्डवरच मिळणार आहे. U D I D card म्हणजे केंद्र शासनाचा हे अपंगाचं प्रमाणपत्र आहे, ते आपल्याला लागणार आहे. त्यानंतर ओळखपत्र लागणार आहे. ओळखपत्र म्हणजे आपण एक तर आधार कार्ड देऊ शकतो किंवा इलेक्शन कार्ड देऊ शकतो, ओळखपत्र आपल्याला लागणार आहे. त्यानंतर सर्वात मेन गोष्ट, मोठी गोष्ट म्हणजे बँकेचा पुरावा. म्हणजे बँकेचा पुरावा म्हणजे बँकेचं पासबुक. त्या पासबुकमध्ये सर्व काही असणं गरजेचं आहे. तुम्ही कोणचे पण बँकेचं पासबुक वगैरे देऊ शकता. एवढे डॉक्युमेंट आपल्याला हवेच आहे. आणि तुम्हाला डॉक्युमेंट एवढे डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील असतात तर तुम्ही या दिव्यांगांचा फॉर्म भरू शकता ई रिक्षासाठी. जेवढे पण डॉक्युमेंट होते तेवढे मी तुम्हाला सर्वपणे समजून सांगितले आहे कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे. तर तुम्ही हे डॉक्युमेंट जमा करा आणि लवकरात लवकर दिव्यांगांनी, ज्या दिव्यांगांनी फॉर्म भरला नसेल त्या दिव्यांगांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा. आणि तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ दिव्यांगांच्या संदर्भात येत राहील. धन्यवाद मित्रांनो.